JM विशेषचा आजचा दुसरा विषय आहे रत्नागिरीमधून. कोकण म्हणजे निसर्गाने नटलेला समृद्ध असा प्रदेश. कोकणच्या एका बाजूला समुद्र आणि दुसऱ्या बाजूला सह्याद्री पर्वतरांग. निळाशार समुद्र आणि हिरवी गर्द झाडी अशी संपन्न कोकणात असतात. मात्र विकास हा पर्यावरणाचा समतोल साधून झाला पाहिजे आणि कोकणामध्ये विकास झालाच पाहिजे, मात्र पर्यावरणाचा समतोल साधून करावा अशी मागणी कोकणवासीय नेहमीच करत असतात. अनेक वेळा विकासकांकडून या पर्यावरणीय समतोलाचं भान न राखता कामे केली जातात. अशी अशीच एक घटना घडलेली आहे रत्नागिरीतील पाडले या गावात. जाणून घेऊयात याच संदर्भात जय विशेषमध्ये. तर पाडले या गावात उंच डोंगरात मोठ्या प्रमाणात विकासकाकडनं उत्खनन होते. या उत्खननामुळे नागरिकांच्या समस्या वाढल्या असून स्थानिक दलालाने ग्रामस्थांची फसवणूक केली आणि कवडी मोलाच्या भावामध्ये जमिनी विकत घेतल्या. त्याच जमिनी विकासकाच्या घशात घातल्या असा आरोप पाडले गावातील ग्रामस्थ करतायत. आणि याच त्रासाला कंटाळून प्रकल्प आमच्या इथे नको असा ठराव ग्रामपंचायतीने ग्रामसभेत एकमुखाने मंजूर केलाय. काय आहेत पाडले ग्रामस्थांच्या समस्या याचाच संदर्भात आढावा घेतलाय आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
पाडले गावाचा एकमेव जलस्रोत आहे तो ही विहीर आहे. तुम्ही पाहता ही विहीर आहे आणि या विहिरीच्या बरोबर दुसऱ्या साईडला एक जलस्रोत म्हणून ओढा आहे आणि या ओढ्यातच या इथल्या पाडले गावातल्या महिला आहेत त्या कपडे धुतात किंवा मग इथे भांडी घासायला येतात किंवा मग पाणी भरायला येतात. मात्र हा जलस्रोत सध्या धोक्यात, जलस्रोतावर धोका निर्माण झालेला आहे, कारण हा ही हा जो प्रकल्प होणार आहे जो जवळजवळ सातशे जे बंगले बांधायचे चालू आहे त्याचा जो क्लब हाऊस आहे तो बरोबर हा जो समोर डोंगर दिसतो त्याच्या वरच्या साईडला आहे. त्यामुळे या क्लब हाऊसचा जो पूर्ण सांडपाणी आहे ते या जो जलस्रोत आहे नैसर्गिक जलस्रोत त्याच्यामध्ये मिक्स होणार आहे आणि मग हे पाणी दूषित होणार आहे. मात्र जर पाणी पाऊस जास्त पडला तर हा संपूर्ण जो ओढा आहे तो मोठ्याने वाहतो, भरपूर वाहतो आणि मग ही जी संरक्षण भिंत आहे ती ओलांडून किंवा मग खालून झऱ्यातनं पाणी या विहिरीत येतं आणि पूर्णपणे हा जो त्यांची विहीर आहे ती दूषित होते गढूळ पाण्याने आणि त्यांना पाणी पिण्याचा जो धोका आहे तो निर्माण होतो. त्यामुळे गढूळ पाणी आहे आणि गढूळ पाण्यामुळे इथे दूषित पाणी होतं आणि इथे रोगांचा जो फैलाव आहे तो जास्त प्रमाणात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. इथे काही महिला आहेत, या महिला इथे कपडे धुण्यासाठी येत असतात. काय नक्की समस्या निर्माण झाली परत इथे कपडे धुवायला तुम्ही येता, पहिले कसं होतं आणि आता काय आहे?
पहिला कातल होता, धुवायला पियाला चांगली जागा होती, आता जागा नाही आहे धुवायला.
हां
तर ती एकच दगड तिथे धुवायला राहिले आणि खाली पण कातल आहे, त्याच्यावर पण सगळा वरनं ती पाणी येतं ती तिथेच येतं खाली, तिथे पण जागा नाही आहे.
पहिले पहिला आता पूर्ण आता कातळ संपूर्ण कातळ होता,
हा दगडी आहेत अशा कातल.
आता पूर्ण माती त्याच्यावर आहे आणि जास्त पाऊस पडले की काय परिस्थिती होते?
हा माती. काहीच नाही.
धुवायला नाही जात.
विहिरीचं पाणी कसं असतं?
विहिरीचं पाणी लाल होतं, तिकडनं पाणी वरनं आलं.
गढूळ होतो.
पाऊस जोराचा पडला की विहिरीचं पाणी गढूळ होतं, कारण वर जे झालेले जे उत्खनन आहे त्याचा परिणाम आहे तो खाली जो ओढा आहे त्याच्यावर होतो आणि ओढ्याचा जो तो खालून झरा जाणार आहे तो विहिरीत येतो आणि त्या झऱ्याच्या माध्यमातून जे गढूळ पाणी आहे ते विहिरीत येतं आणि पाणी दूषित होतं आणि या जे पाडले गाव आहे त्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण होतो. त्यामुळे प्रफुल्ल सहमे, राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, पाडले, दापोली.
तर दापोली तालुक्यातील पाडले हे गाव समुद्र किनाऱ्याच्या जवळ वसलेले. त्याच्याच वरच्या बाजूला विकासकाद्वारे मोठ्या प्रमाणात उत्खनन, झाडांची केलेली कत्तल आणि याच उत्खननाच्या डोंगराची माती सैल होऊन थेट माती दरड उत्खनन झालेल्या भागानजीक असलेल्या घरांमध्ये शिरते. त्यामुळे ग्रामस्थ भयभीत झालेले आहेत.
पर्यटके जास्त प्रमाणात येत असतात आणि त्यामुळे इथले विकासकांची किंवा मग या कोकणामध्ये जमीन घेणारी जी संख्या आहे ती जास्त आहे. मात्र जमीन घेताना जे जमीन जे घेणारे मूळ मालक मालक आहेत ते कुठेतरी एजंट वापरतात आणि एजंट भूलथापा देऊन किंवा मग संबंधित शेतकऱ्याला फसवून जमीन घेतात, कवडी मोलाने जमीन घेतात. मात्र तिथे जेव्हा प्रकल्प बनतो त्यावेळेला मात्र ते शेतकरी हवालदिन होतात. तेच प्रकल्प आहेत ते शेतकऱ्यांच्या जीवावर उठतात. मी आता आहे दापोली तालुक्यातील पाडले या गावामध्ये आणि माझ्या तुम्ही मागे पाहते शेतकरी हवालदिन झालेले आहेत. इथे एक प्रकल्प येणार होता, प्रकल्प येतोय किंवा मग संबंधित जो एजंट आहे त्याने भूलथापा देऊन किंवा फसवून त्यांच्याकडे जमिनी घेतल्या. मात्र हा तो जो प्रकल्प आता होतोय तिथं त्या प्रकल्प हा त्यांच्या जीवावर बेतलेला आहे. आजी काय सांगाल, नक्की हा जो प्रकल्प येतो नक्की तुमची काय परिस्थिती झाली जेव्हा पाऊस जास्त होता त्यावेळेला काय होतं परिस्थिती? बोल.
परिस्थिती पर- परिस्थिती काय होती, आम्ही आज आम- रात्री खाली जाणार असं वाटलं होतं. दहा मिनटं जर पाऊस ज्यादा लागला असता तर राहिला नसता आमचा गाव. आमचा गाव ब- ब- ह्या- ह्याच्या खाली डोंगराखालीच गेला असता. पण दहा मिनटं मेघा मेघराजान मात्र बंद केलं. तिथं आम्ही सावरलं गेलो आणि प- रातोरात आम्ही आमचे लोक उठून छान इकडे तिकडे ते लोकांना बोलवली खाली की बाबा बघा हा काय झालाय तो. ते दुसऱ्या दिवशी आले आणि ती माती तेवढी सगळी डो- डोंगरातली आलेली माती दगड सगळा गोला झालेला आणि पाणी म्हणजे म्हणजे सुसाट लाटाच्या लाटा येतो त्या पाण्याच्या.
जवळजवळ दीडशे पावणे दोनशे घरं आहेत आणि ही जी दीडशे पावणेशे दोनशे घरं आहेत ती आता भीतीच्या छायेखाली जगत आहेत. कारण जर पाऊस जोराचा आला तर जी उत्खनन केलेली जी माती आहे ती त्यांच्या घरात शिरेल किंवा मग अख्खा डोंगरच्या डोंगर खाली येईल आणि ते आम्हाला रात्रीच्या रात्री संपेल की काय अशी त्यांना भीती सध्या मनात त्यांच्या तयार झालेली आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, दापोली, रत्नागिरी.
गाड्या घोड्या आमच्या वर जायच्या. ह्या पाणी आला, ह्या पाण्याने आमच्या रस्त्याची हालत अशी झाली. हा एवढा बघा, तुम्ही प्रत्यक्ष बघा आमची हालत काय आहे ती.
म्हणजे वर वर डोंगर खोदल्यामुळे झाले का?
हा हा वरनं डोंगर खोदला, ही भिंत त्यांनी घातली होती. हा पाणी न थांबता भिंत फोडून रात्री पावणे दहाच्या दरम्यानमध्ये हा पाणी आला.
पुन्हा जर असंच प्रकार घडला की आम्ही पुन्हा त्या ढिगाऱ्याखाली जाऊ, ही भीती आम्हाला सतत जाणवते, क्षणाक्षणाला जाणवते. उद्या काय होईल याचा आम्हाला काही हेच राहिलेला नाही आहे. पाऊस आल्याच्या नंतर आम्ही सगळी ह्या ढिगाऱ्याखाली गाडली जाऊ हे आम्हाला आज इतकी भीती तीव्रतेने आहे की रात्री का रात्रीचे आज रात्री झोपलो तर उद्या सकाळी आम्ही उठून हा जग बघू, दिवस बघू की नाही, ही भीती आम्हाला नुसती जाणवते.
दरम्यान आमच्या प्रतिनिधीने संबंधित विकासकाच्या व्यवस्थापनाशी संपर्क साधला असला तिथून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र आता या पाडले ग्रामस्थांना अनेक प्रश्न पडलेले आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत ते जाणून घेतलेले आहेत, त्यांना न्याय कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यासह जयम विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.